बातमी आहे दलित अल्पसंख्याक बहुजन अत्याचार विरोधी संघर्ष समितीच्या वतीने करण्यात आलेल्या आक्रोश मोर्चाची. मंगळवार दिनांक 13 जून 2023 रोजी दलित अल्पसंख्याक बहुजन अत्याचार विरोधी संघर्ष समिती यांच्या वतीने तसेच पिंपरी चिंचवड शहरातील सर्वपक्षीय नेत्यांतर्फे नांदेडमधील बौद्ध तरुण अक्षय भालेराव व लातूर जिल्ह्यातील गिरिधारी तबघाले यांच्या हत्येच्या निषेधार्थ भव्य निषेध मोर्चाचे आयोजन करण्यात आले. तसेच मुंबईतील हिना मेश्राम हत्याकांडातील आरोपींना जास्तीत जास्त शिक्षा होण्याच्या मागणीकरिता हे आंदोलन करण्यात आले. हे आंदोलन आकुर्डीतील खंडोबा चौक ते पिंपरी चिंचवड महानगरपालिका क्षेत्रीय कार्यालयापर्यंत काढण्यात आले. तसेच या आंदोलनावेळी आंदोलनकर्त्यांनी जातीवाद हटवा समता वाचवा तसेच भाजप हटाव देश वाचवाच्या घोषणा दिल्या. या आंदोलनादरम्यान आंदोलनकर्त्यांनी पीडित अक्षय भालेराव यांच्या हत्यारांचा तीव्र निषेध केला. तसेच राज्यातील शिंदे फडणवीस सरकारचा देखील निषेध केला. या आंदोलनादरम्यान स्वराज india संघटनेचे मानव कांबळे, राष्ट्रवादी काँग्रेस शहराध्यक्ष अजित गव्हाणे, कविता आल्हाट, काँग्रेसतर्फे नरेंद्र बनसोडे, RPI Athawale गट महिला प्रदेशाध्यक्ष चंद्रकांता सोनकांबळे, मनसे शहर प्रमुख सचिन चिखले, सतीश शितोळे, संभाजी ब्रिगेडचे सतीश काळे, काशीनाथ नखाते, सामाजिक कार्यकर्ते मारुती भापकर, सिद्दीक शेख, धर्मराज साळवे, त्याचबरोबर विविध पक्षाचे कार्यकर्ते व पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. पाहुयात.
भाजपा हटाओ, भाजपा हटाओ.
संघटनांनी आपल्या सर्व संघटनांनी जे काही निवेदन दिलेलं आहे त्याची तीव्रता शासन दरबारी पोहोचवलेली आहे आणि आज आपल्या आजचंच निवेदन आहे त्याचीही आम्ही योग्य ती हे करू, त्याचा दखल घेत आहोत आणि शासन दरबारी ती त्या आपल्या भावना शासन दरबारी पोहोचवण्याचीही आम्ही दक्षता घेतोय.
अजित भाऊ, काय सांगाल, आज जो मोर्चा घेऊन इकडे आलात तुम्ही क्षेत्र कार्यालयावर, काय सांगाल?
आपण गेल्या काही दिवसापासून पाहतोय, काही महिन्यांपासून ज्या पद्धतीने राज्यभर वेगवेगळ्या ठिकाणी लोकांवरती वेगळ्या प्रकारच्या त्या ठिकाणी अन्याय केला जातोय. अक्षय भालेरावची त्या ठिकाणी हत्या करण्यात आली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती साजरा केली म्हणून त्या ठिकाणी ती हत्या करण्यात आली आणि त्यानंतरच्या काळात पण काही घटना राज्यभर घडलेल्या आहेत आणि या संदर्भात राज्य शासन कुठल्याही प्रकारची ठोस अशी भूमिका त्या ठिकाणी घेताना दिसत नाही. त्याच्यामुळं आम्ही मोर्चा काढला, आम्ही त्या ठिकाणी आंदोलनं केलेली. आजचा हा मोर्चा हा पिंपरी चिंचवड शहरातल्या सर्व पक्षाच्या लोकांचा आणि सर्व सामाजिक संघटना ज्या पिंपरी चिंचवड शहरात काम करतात या सर्व याच्यामध्ये सहभागी झालेल्या आहेत आणि आमची मागणी आहे की ताबडतोब या संदर्भात फास्ट ट्रॅक कोर्टमध्ये केस चालावी, त्याला ताबडतोब शिक्षा व्हावी आणि राज्य सरकारने या संदर्भातली आपली भूमिका त्या ठिकाणी ताबडतोब घ्यावी, अन्यथा गृहमंत्र्यांनी आपल्या पदाचा राजीनामा द्यावा, अशा प्रकारची आमची मागणी आहे.
अक्षय भालेराव नांदेड मधील या तरुणास बोंडार या गावातील लोकांनी केवळ डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती साजरी केली म्हणून त्याचा सामूहिकरित्या खून करण्यात आला आणि त्याच्या भावाला सुद्धा मारहाण करण्यात आलेली आहे. त्या गावांनी ठराव केला होता की या गावात बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती साजरी होऊ द्यायची नाही. अशा पद्धतीने ठराव होणं म्हणजे आपण या देशात लोकशाही असताना आणि बाबासाहेब आंबेडकर यांनी संविधान लिहिलेलं असताना अशा पद्धतीची मानसिकता जेव्हा निर्माण होते तेव्हा खरंच या महाराष्ट्रामध्ये आणि या देशामध्ये अजूनही जातीवाद मोठ्या प्रमाणात आहे असं सिद्ध होत आहे. हा जातीवाद संपवण्यासाठी शासनानं सर्वतोपरी प्रयत्न केले पाहिजेत. म्हणजेच ज्या ग्रामपंचायतीनं हा ठराव केला त्या ग्रामपंचायत सर्व सदस्यांना त्यांना निलंबित करून त्यांच्यावर गुन्हे दाखल केले पाहिजेत, जातीवादाचे गुन्हे दाखल केले पाहिजेत. आणि ज्या मुलांनी अक्षय भालेरावला मारहाण मारलेला आहे, त्याचा खून केलेला आहे, त्या सर्व आज अटक आहेत, परंतु या सगळ्या गोष्टीच्या मुळाशी जाऊन त्यांचा मास्टरमाइंड कोण आहे त्याच्यावर कारवाई झाली पाहिजे. या ज्या केसेस लावलेल्या आहेत 302, 307 आणि ॲट्रॉसिटी यामध्ये कोणीही निर्दोष सुटता कामा नये, यासाठी पोलिसांनी आणि सरकारी यंत्रणेने सहकार्य केलं पाहिजे. अशा अनेक घटना आहेत. मुंबईची मेश्राम ही मुलगी वसतिगृहात राहत असताना तिचा खून झाला. तिथं कुठल्याही प्रकारचं कायदे कानून काही नाही. मेट्रन ज्या होत्या त्यांना माहिती असताना ही मुलगी 6व्या मजल्यावर एकटी राहते, 4थ्या मजल्यावर, तरी त्यांनी काय कुठले बंधन आणलं नाही. पुरुष त्या ठिकाणी सुरक्षा रक्षक कसं काय असू शकतो? त्यामुळे त्या ज्या अंधारेबाई मेट्रन आहेत त्यांनासुद्धा निलंबित करावं ही मागणी आमच्या पक्षाने ऑलरेडी आधी केलेली, आठवले साहेबांनी केलेली आहे. आम्ही ते मागणी करत आहोत. मातंग समाजाच्या युवकाला सावकारांनी ज्या पद्धतीनं मारहाण केली तर त्यांच्यावरही कारवाई झाली पाहिजे. चेंडूला हात लावला म्हणून त्या मुलाच्या भावाला मारला, अशा अनेक घटना आहेत. या घटना घडत असताना सरकारचं याकडं पूर्णपणे दुर्लक्ष आहे. महाराष्ट्रातलं आणि देशातलं सुद्धा सरकारने गांभीर्याने या घटनेकडं पाहिलं पाहिजे. अशा घटना आपल्या महाराष्ट्रामध्ये देशामध्ये होता कामा नये. अन्यथा एका बाजूला आपण मोठ्या मोठ्या सुखसुविधा देतो आणि एका बाजूला मात्र असे जातीवादातनं मुर्दे पडत असतील तर त्या सरकारचा इथे 100% पराभव झाल्यासारखा आहे. तेव्हा आमची विनंती आहे या सर्व खुन्यांची चौकशी करून यांना कायदेशीर कडक कारवाई करावी, कायदे आणखीन कडक करावेत, म्हणजे कुणीही असे गुन्हे करण्याला धजावणार नाहीत. धन्यवाद. जय हिंद.
साहेब, काय सांगाल? मॅडमनी आश्वासन दिलंय की सरकार दरबारी हे जे प्रश्न आहे हे मांडले जातील, कसं बघता याच्याकडे?
खरं तर सरकार दरबारी यापूर्वी देखील अनेक वेळा प्रश्न मांडून झालेले आहेत. मात्र 2014पासून महाराष्ट्रामध्ये आणि संपूर्ण देशामध्ये दलित असतील, अल्पसंख्याक असतील, या समाजावरती मोठ्या प्रमाणात अन्याय अत्याचार वाढत चाललेले आहेत. आणि म्हणून महाराष्ट्रामध्ये जी महाराष्ट्राची भूमी युगप्रवर्तक छत्रपती शिवाजी महाराज, फुले शाहू आंबेडकर, अण्णा भाऊ या महापुरुषांची आहे, त्या महाराष्ट्रामध्ये देखील दलित अत्याचाराच्या घटना अलीकडच्या काळात प्रचंड प्रमाणात वाढत आहेत. आणि त्यातीलच एक घटना, नांदेड या ठिकाणचा एक युवक बाबासाहेब आंबेडकरांची जयंती साजरी करतो आणि त्याची निर्घृण अशा प्रकारची हत्या या महाराष्ट्रात होते.
तसेच एक मातंग समाजाचा युवक 2000 रुपये काहीतरी उसने घेतो आणि त्यावर एक सावकार, त्याचं नाव गिरीधर तबगले या युवकाची देखील अशा प्रकारे अमानवीय पद्धतीने हत्या होते आणि म्हणून त्याचा निषेध करण्याकरता पिंपरी चिंचवड शहर जे छत्रपती शिवाजी महाराज, संत तुकाराम महाराज, संत ज्ञानेश्वर महाराज, फुले शाहू आंबेडकर यांच्या पदस्पर्शाने पावन झालेली भूमी आहे. या भूमीमध्ये सर्व पक्षी आणि सर्व सामाजिक संस्था संघटनाचे लोक एकत्रित येऊन यामध्ये सर्व जाती धर्माचे लोक, हिंदू असतील, मुस्लिम असतील, शीख असतील, ईसाई असतील, ख्रिश्चनच असतील, बुद्धिस्ट असतील, मातंग समाजाचे लोक असतील, मराठा समाजाचे लोक असतील, असे सगळे एकत्रित येऊन आज या ठिकाणी भव्य अशा प्रकारचा एकत्रित आक्रोश मोर्चा आज आम्ही काढलेला आहे आणि महाराष्ट्रात एक संदेश देण्याचा प्रयत्न केलेला आहे की अत्याचार कुठलाही असो, अत्याचार करणाराची कुठली जात धर्म नसतो, अत्याचार करणारा हा अत्याचार करणारा असतो, तो कुठल्याही जातीचा असो, कुठल्याही धर्माचा असो, तो जर अत्याचार करणार असेल तर फुले शाहू आंबेडकर शिवरायांची अनुयायी आम्ही म्हणून त्याचा विरोध अशाच प्रकारे रस्त्यावर येऊन आम्ही केला कारण या पुढच्या काळात करणार. महाराष्ट्रातल्या सामाजिक ऐक्य आणि समतेची ही भूमी आहे. फुले शाहू आंबेडकर अण्णाभाऊ शिवरायांची ही भूमी आहे. या भूमीमध्ये अशा प्रकारच्या मनुवादी प्रवृत्ती, जातीवादी प्रवृत्ती, धर्मांध प्रवृत्ती या पुढच्या काळात आम्ही सहन करणार नाही. अशा प्रकारचे कृत्य करणाऱ्या लोकांना वेळीच आम्ही सगळे एकत्रित येऊन ठेचून काढू, अशा प्रकारचा इशारा देण्याकरता आजचा आमचा सर्व जाती धर्मीयांचा, सर्व पक्षीयांचा, सर्व संघटनांचा आजचा हा आमचा मोर्चा आहे. पुन्हा एकदा आम्ही इशारा देतो की या पुढच्या काळात या महाराष्ट्रात हे खपवून घेतलं जाणार नाही आणि शासन म्हणून महाराष्ट्रात जे काही बसलेलं आहे किंवा दिल्लीत बसलेलं आहे त्या शासनालाही आमचा इशारा आहे की कृपया तेल ओतण्याचं काम करू नका, मतांचं पीक काढण्याकरता अशा प्रकारची द्वेष भावना भडकू नका आणि जाती विद्वेष वाढवून या देशामध्ये, या राज्यामध्ये दंगली घडून सामान्य जनतेला उद्ध्वस्त करू नका, अशा प्रकारचा देखील आजच्या मोर्चाचा आमचा इशारा आहे.
भाऊ, काय सांगाल आज जे महामोर्चा इथे सर्व पक्षांनी घेऊन आले त्याबद्दल या सांगा.
काही घटना घडल्या तर त्या गावामध्ये जाऊन आपली पॅन्थर जायची. कुत्रा जर विहिरीत टाकलं तर त्या कुत्रा टाकलेल्या विहिरीतलं पाणी काढायचे, त्या पाटलाला, त्या सरपंचाला पाजायचे.
गिरिधारी तबगळे आणि काही दिवसापूर्वी आपल्याच या महाराष्ट्रामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती साजरी केली म्हणून अक्षय भालेरावाचा हत्याकांड झाला.
अशा प्रकारची हिंमत आपण सगळ्यांनी धरली पाहिजे. मानव कांबळे साहेब, तुमच्याकडून आम्हाला खूप मोठ्या अपेक्षा आहेत. अशा प्रकारची एक संघटना करा, आम्ही पुढे असू त्याच्यामध्ये.
आपण पाहतोय काल परवा कोल्हापूर असेल, नगर असेल, त्याचप्रमाणे महाराष्ट्रामध्ये अत्यंत जातीवाद तयार करून मोठ्या प्रमाणात दंगे होत आहेत आणि घडवण्याचा सुद्धा कट कारस्थान होत आहे.
आणि त्या नराधमांना जाब विचारण्यासाठी, कारण असा GR असताना की सक्तीची जयंती साजरी करावी असा ठराव या महाराष्ट्राच्या विविध विधिमंडळामध्ये झाला पाहिजे. कारण GR आहे की राष्ट्रपुरुषांची जयंती साजरी केली पाहिजे, राष्ट्रपुरुषांचे फोटो लावले पाहिजे, देवी देवतांचे फोटो लावू नयेत.
या सर्व गोष्टींचा महाराष्ट्र नवनिर्माण सेनेतर्फे मी निषेध व्यक्त करतो. खरं तर महाराष्ट्र हा सर्व धर्मांचा आहे.
परंतु असाही कुठल्याही कार्यालयात दिसत नाही. तिथं देवी देवतांचे फोटो दिसतात, बाबासाहेबांचे, फुले शाहू आंबेडकरांचे फोटो दिसत नाही.
या महाराष्ट्रामध्ये सांस्कृतिक वारसा घडलेला महाराष्ट्र आहे आणि अचानकच काही दिवसापासून हे सगळे प्रकार घडतायत, त्याचा आम्ही निषेध व्यक्त करतो.
असा जातीवाद या ठिकाणी आहे. आणि त्या गावामध्ये, नांदेड शहरातलं ते बरोडा गाव आहे, बरोडा गावामध्ये जो ग्रामसेवक
आणि आज या मोर्चासाठी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे सर्व पदाधिकारी मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित आहेत. खरं तर झालेल्या घटनेचा मी तीव्र शब्दात निषेध व्यक्त करतो आणि थांबतो.
मी गोपाळ मोरे, उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसेनेच्या वतीने ह्या सर्व पक्ष मोर्चाला अक्षय भालेराव याचा निर्घृण हत्या करण्यात आलेली आहे. तर आम्ही सर्व पिंपरी चिंचवड शहराच्या वतीने आम्ही सर्वांनी जाहीर निषेध करण्याचा ठराव मंजूर केला आहे. तर अक्षय भालेरावच्या ज्या कोणी हल्ल्याने, ज्या लोकांनी खून केल्यात त्याचा निषेध करण्यासाठी आम्ही सर्व पिंपरी शहराच्या वतीने सर्व पक्ष, सगळे संघटना, सगळे जाती, सगळे लोक एकत्र येऊन आम्ही पिंपरी चिंचवड शहरात निषेध केला आहे. तरी ह्या अक्षय भालेरावला न्याय मिळाला पाहिजे. फास्ट कोर्टामध्ये ही केस चालून जे जे आरोपी आहेत त्यांना फाशी शिक्षा झाली पाहिजे आणि इथून पुढं असंच घडलं नाही पाहिजे. ह्या शिंदे सरकारचा जाहीर निषेध करतो, कारण का की ह्या शिंदे सरकारच्या ह्या सरकारच्या ह्याच्यातून ह्या बुद्धिस्ट मुलांवर जे हल्ले होतात, जे जे खून होतात, यांना भीती राहिली नाही आणि ही भीती यांच्यावर चांगला कठोरच्या कठोर कारवाई केली पाहिजे, ही आमची सर्वांची मागणी आहे. शिवसेनेच्या वतीने उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसेनेच्या वतीने ही आम्ही फास्ट कोर्टामध्ये ही कारवाई होऊ हीच अपेक्षा करतो आणि सर्वांच्या वतीने ह्याचा जाहीर निषेध करतो. ह्या ठिकाणी थांबतो. जय भीम, जय महाराष्ट्र.
मी नरेंद्र बनसोडे, पिंपरी चिंचवड शहर जिल्हा काँग्रेस कमिटीचा वरिष्ठ उपाध्यक्ष. आज या सर्वपक्षीय आक्रोश मोर्चामध्ये काँग्रेस पक्ष मोठ्या संख्येने सहभागी झालेला आहे. आपणाला माहीत आहे की नांदेडमध्ये आणि लातूरमध्ये दोन दुर्दैवी घटना नुकत्याच काळामध्ये घडलेल्या आहेत. या घटना मानवाच्या संवेदना हेलावून टाकणाऱ्या आणि त्या ठिकाणी जनतेमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये प्रक्षोभ होईल अशा पद्धतीच्या या घटना अमानवीय स्वरूपाच्या घडलेल्या आहेत. वास्तविक पाहता या घटनेच्या जातीय द्वेषातून ज्यावेळेला असे प्रकार होतात त्यावेळेला एक माणूस म्हणून खंत वाटते की एक माणूस एका माणसाच्या जन्मावर का द्वेष करतो, एक माणूस एका माणसाच्या जातीवर का द्वेष करतो, जेव्हा की जन्मताना कुणाला आपली जात निवडण्याचा अधिकार नाही. एवढी साधी गोष्ट या माणसांच्या लक्षात येऊ नये का? याच्या मागं असणारा राजकीय डाव, राजकीय कुटिलता करणाऱ्या लोकांना देखील या ठिकाणी मला निषेध करावासा वाटतो की अशा पद्धतीचं जातीयवादाचं तुम्ही सावट हे निर्माण करून कुठल्याही पद्धतीने सत्ता प्राप्त करू शकणार नाही, कारण देशातली आणि राज्यातली जनता ही जागरूक आहे. तुमच्या अशा केलेल्या प्रयत्नांना हाणून पाडेल आणि जेव्हा जेव्हा तुम्ही असा अन्याय कराल त्या त्या वेळेला न्याय देण्याचं उत्तम उदाहरण त्या युवकाप्रती, त्या कुटुंबाप्रती आणि एक समाज म्हणून आम्ही निर्माण केल्याशिवाय राहणार नाही. कारण हा देश सर्व धर्म समभावाला मानणारा देश आहे, नीतिमूल्यांवर चालणारा देश आहे, समानतेच्या नीतिमूल्यांवर चालणारा देश आहे. म्हणून झालेल्या या प्रकाराचा मी तीव्र शब्दात निषेध व्यक्त करतो.
अशी एक विनंती आपल्या संघटनेतर्फे त्या ठिकाणी केली पाहिजे.
मी संदीपान झोंबाडे, भारतीय लहुजी पॅन्थरचा संस्थापक अध्यक्ष.
या ठिकाणी अनेक जण आपल्या भावना व्यक्त करण्यासाठी आलेले आहेत.
आज या ठिकाणी हा जो महामोर्चा निघालेला आहे, खऱ्या अर्थानं नांदेडचं प्रकरण हे आणि लातूर रेणापूरचं हे जे प्रकरण आहे, दोन्हीही दलित समाजाची मुलं आहेत आणि या दलित समाजाच्या दोन्ही मुलांचा जो निर्घृण खून करण्यात आलेला आहे हा मानवतेला काळीमा फासणार आहे अशी ही घटना या महाराष्ट्रामध्ये घडलेली आहे.
जाती व्यवस्थेचा मनुवादी सरकारचा सुद्धा या ठिकाणी निषेध जय भीम, जय बुद्ध, जय भारत.
या सरकारचं या घटनांकडे दुर्लक्ष, जाणून बुजून दुर्लक्ष केलं जात आहे. त्या ठिकाणचे राजकीय प्रतिनिधी, त्या ठिकाणचं प्रशासन जाणून बुजून या गोष्टीकडे दुर्लक्ष करत आहे आणि कमी दर्जाचे कलम लावत आहेत. त्यांच्याकडे ॲट्रॉसिटीचे गुन्हे दाखल करताना सुद्धा त्यांनी कमी दर्जाचे सगळं कलम त्या ठिकाणी लावण्यात आलेलं आहे. आणि म्हणून या महामोर्चाच्या माध्यमातून आम्ही एकच विनंती करतो की त्या आरोपींना फाशी झाली पाहिजेत, हीच या मोर्चाच्या माध्यमातून आमची मागणी आहे.